पीक विम्याचे सुद्धा जे काही यांनी जे निकष बदलले, तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आत्ताच मिळायला पाहिजे. आता सुद्धा जर का पीक विम्याची रक्कम ही मिळणार नसेल तर उपयोग काय, कशाला करायचं तुम्ही सगळी थोतांड. म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये. मी तुम्हाला फक्त धीर आणि विश्वास द्यायला आलेलो की तुमच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही, हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय. मात्र आता येताना सुद्धा मला कुठल्या एका पत्रकाराने सांगितलं की आज बार्शीमध्ये एका कुठे
शरद गंभीर नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे.
शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली.
20 लाखांचं कर्ज.
20 लाखाचं कर्ज आहे. मला
दहिटण्याच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली काल म्हात्रेवाडीच्या पण.
म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांनो, मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेलंय, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं. कृपा करून असं वेडवाकडं पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका. वाईट दिवस जातात, हेही दिवस जातील आणि ह्या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू. फक्त एक काम करायचं, माझे इकडे सगळे तू म्हणजे माझे म्हणजे आपलेच सगळे लोकप्रतिनिधी आहेत, ही मदत ती जाहीर केली ती तर आलीच पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे. पण मदत देताना वेडेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आडमुठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्याला मिळवून द्यावंच लागेल. तूर्त मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की खचून जाऊ नका. बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत. या सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या. सगळे एकत्र करा आणि आमच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे. हा नाही, त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत, पण जर का या नोटिसा बँकेने थांबवल्या नाही तर एक तर या नोटिसांची होळी करावी लागेल, नाही तर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवून देऊ. फक्त तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.